कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खालापूर पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या डान्स बारमध्ये बारबाला अश्लील हावभाव, संगीताच्या तालावरती विभत्स नृत्य करताना बांगलादेशी व अल्पवयीन बारबाला यांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. खालापूर तालुक्यातील समुद्रा बार, हॉटेल स्वागत, हॉटेल पूनम अशा 3 ठिकाणी ही कारवाई करण्यात आली आहे. खालापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हॉटेल समुद्रा येथे 8 बारबाला, 7 ग्राहक व 7 कर्मचारी आणि व्यवस्थापक नागेश यादव. हॉटेल स्वागत येथे 12 बारबाला, 10 ग्राहक व 6 कर्मचारी यांच्यासह श्रीमती मीरा खातून सुखचंद शंख. हॉटेल पूनम येथे 12 बारबाला, 7 ग्राहक, 3 कर्मचारी यांच्यासह तोष संजीवा मोगवीरा यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडक कारवाई करण्यात आली.
मिळालेल्या माहितीच्या आधारावरती स्थानिक गुन्हे शाखेनं खालापूर पोलीस ठाण्यामध्ये असणाऱ्या बारवरती रेड केलेले आहेत. त्यामध्ये समुद्र बार, स्वागत बार आणि पूनम बार या तीन ठिकाणी छापे टाकले तेव्हा असं लक्षात आलं की बारबाला आक्षेपार्ह हावभाव करून नृत्य करताना मिळालेले आहेत आणि त्या ठिकाणी काही कस्टमर्स पण होते. तर यामध्ये तिन्ही बारमध्ये जे छापे पडले त्यामध्ये एकूण 78 लोकांच्या वरती कारवाई करण्यात आलेली आणि ही कारवाई जी आहे ही एकतर महाराष्ट्र पोलीस अधिनियम याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे आणि खालापूर पोलीस ठाण्यामध्ये रितसर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.